मुख्यमंत्र्यांना राखी बांधत कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. मुख्यमंत्र्यांनी केली आस्थेने चौकशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याबरोबरच केवळ देशातीलच नव्हे तर जगातील प्रगत राज्य असलेल्या महाराष्ट्राची जबाबदारी पूर्ण ताकदीने सांभाळत असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव शहर आणि तालुक्यातील बहिणींनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या या बहिणींच्या ताकदीमुळे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शिंदे गट आणखीन मजबूत होणार आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नामदार महेश शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याबरोबरच राज्यातील जनतेने दिलेला कौल व्यवस्थित करण्यासाठी, राज्यात सत्तांतर घडविण्यासाठी मोठी भूमिका घेतली. नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार विराजमान करण्यामध्ये नामदार महेश शिंदे यांचा मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव तालुक्यात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या माता भगिनींनी नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर घेतला आहे. सातारा येथे झालेल्या शानदार समारंभात मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना राखी बांधत या माता भगिनींनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी नामदार महेश शिंदे, कार्ड सिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सौ अरुणताई विजय बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी संचालिका व सातारा जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रामध्ये आपली कारकीर्द गाजवलेल्या सौ सुरेखा रमेश पाटील, कोरेगावच्या प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवका सौ संजीवनी सचिन बर्गे यांच्यासह सौ उषा जालिंदर येवले, सौ स्नेहल सचिन वीर, आरती अनिल येवले, सविता रुपेश थोरात, श्रीमती द्रौपदा बबनराव चव्हाण, संध्या सुदाम इंगळे, पूजा अलंकार भोसले, आशा बाबासाहेब जाधव, सुषमा संदेश लोंढे, वनिता अक्षय जाधव, नूतन राजेंद्र घोरपडे, साधना बाळासाहेब लोंढे, शारदा श्रीमंत घोरपडे, उषा राजेंद्र पाटील, सुनंदा प्रकाश पासलकर, गीतांजली गजानन दीक्षित, अनिता सुनीता चव्हाण, सुनीराधा अनुराधा सूर्यकांत पाटील, हेमलता भरत जगदाळे, मनीषा सुनील येवले, तेजश्री अनिल काटकर, रशिदा सिकंदर यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना भाव मानून त्यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आहे. नामदार महेश शिंदे यांचे विकासाभिमुख काम समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून आगामी निवडणुकीत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी या भगिनी आता कार्यरत राहणार आहेत.